कोण सांगणार की यांच्यामध्ये दो, दो, दोघांमध्ये अंतरवालीमुळं दरी पसरली? अरे आम्ही अंतरवालीचे, एकोणावीसशे चौऱ्याण्णवचं जे मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण हे दुसऱ्याने चोरलं, फक्त ती चोरी आपल्या घरातून झाली हे मराठा समाजाला माहीत झालं आणि म्हणून मराठा समाज पेटून उठला. आणि ते आरक्षण कोणी घेतलं सांगायची गरज नाही तुम्हाला. संतोष अण्णा देशमुखची त्यावेळेस कधी त्यांच्या घरी गेला नाही तू, त्यावेळेस चौकशी केली नाही भाड्यात, त्यावेळेस तुला अक्कल नाही आली, नार्को टेस्ट करा, सीबीआय चौकशी करा, आणि तू फक्त काय म्हणतो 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 चौकशी करा, त्याच्या पुढे काय करतो? मान उंदा असा त्या गांडुळासारखा आतमध्ये जाऊन बसतो ना, परत बाहेर येतो का? कराड माणूस कुणाचा आहे? वाल्मिक कराडची जी दहशत होती ती किती होती हे कोणालाही सांगायची गरज नाही, विचारायची गरज नाही. अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये नाही, सगळ्या महाराष्ट्रभर पसरली. त्याचा पाठीराखा कोण होता? त्या काळात तुम्ही मंत्री देखील होता, तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा का दिला? जजिजा बांधवांनो, काल जो प्रकार घडला आणि जो महाराष्ट्रभर पसरला, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आला आणि त्यामागे बीडचा मुख्य नेता धनंजय मुंडे यांचं नाव समोर आलं. आणि आज अकरा वाजता मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांचं नाव घोषित केलं आणि त्यांच्या पत्रकार परिषदेनंतर काही तासानंतरच धनंजय मुंडे यांनी देखील पत्रकार परिषद केली आणि त्यांनी मागं जो सतरा तारखेला जो ओबीसी मेळावा झाला होता त्याला त्यांनी जे दोन प्रश्न विचारले होते त्या दोन प्रश्नाचा त्यांनी अहवाल दिला. तर मी फक्त त्यांना एवढंच सांगेल, आज विषय कोणता चालू आहे? सुपारीचा. त्यांना मारण्याच्या सुपारीमध्ये तुमचा हात आहे की नाही? तुम्ही त्याबद्दल एक टक्काही प्रूफ दिला नाही, तुम्ही कुठलीही माहिती दिली नाही. जरांगे पाटील यांनी सगळं पुराव्यानिशी माहिती सादर केली, तुमचा एकही पुरावा निशी तुम्ही व्हिडिओमध्ये त्या तुमच्या प्रेसमध्ये मी बोलले नाही. आणि तुम्ही उलट असं म्हणताय की सीएम देवेंद्र फडणवीस जर माझी प्रेस ऐकत असेल तर त्यांनी या प्रेसच्या आधारे ब्रेन मॅपिंग, नार्को आणि सीबीआय टेस्ट करावी. का रे भाऊ, त्यांना काही दुसरं काही काम धंदा नाही का? आणि ते असं म्हटले की जरांगे पाटील यांच्या नंतर हाके, वाघमारे, करवर यांना मारण्यात आलं. धनंजय मुंडे साहेब, तुम्ही एकदा ह्या तीन लोकांचे, तुम्ही ज्या तीन लोकांना जे पैसे देऊन तुम्ही विकत घेतलंय ना आणि तुमच्या रिचार्जवरती हे लोक जगताय, यांचे एकदा स्टेटमेंट, यांच्या तोंडावरती हे काय गरज वागताय ते एकदा तुम्ही बघा. हाके म्हणतोय मराठा समाजाची मुल मुलींची लग्न तुम्ही मुसलमान मुलांसोबत लावा. वाघमारे म्हणतो मराठ्याला मराठा निजामाची अवलाद आहे. करवर म्हणतो ताणून मारील. हे यांचे वक्तव्य. आणि तुम्ही असं म्हणताय की ह्या तीन लोकांना मराठा समाजाने मारलं. अहो साहेब, ह्या लोकांना अजून हात पण लावला नाही. ज्या दिवशी मराठा समाज या लोकांना हात हात सोडा, बोट पण एक एक माणसाने एक एक बोट जरी लावलं ना तरी हे लोक चालायच्या लायकीचे राहणार नाही. तुम्ही ह्या तीन लोकांचा अहवाल देताय. तुम्ही म्हणताय जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची आई बहीण काढली.
विषय कोणता चालू आहे की तुम्ही सुपारी दिली का नाही? तुमचे माणसं समोर आले, जसे तुमचे जुने माणसं होते ते माणसं आता सध्याला हवा खायला आतमध्ये गेलेले, दुसरे तुम्ही माणसं तयार केले, तुमची ही लाभार्थी टीम आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालं आहे. आणि ह्या लोकांनी तुमच्याकडून सुपारी घेऊन त्यांची जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्याबद्दल तुम्ही एक शब्दही बोलले नाही. तुम्ही काय बोलले? फडणवीसांच्या आई काढली, फडणवीसांची मुख्यमंत्र्याची आई काढली. ज्यावेळेस अंतरवाली सराटीतील माता मावल्यांच्या वरती बेसुमार असा लाठीचार्ज झाला, आई बहिणीचे डोके फोडले, लहान लहान मुलं हे तुडवण्यात आले पायाखाली, म्हातारे लोकांचे डोके फोडण्यात आले. ही सगळी दृश्य बघून कोणता माणूस आणि कोणती आत्मा ही शांत बसेल? आमच्या जागी तुम्ही जर असाल तर तुम्ही देखील एक मोठं आंदोलन उभा करून तुम्ही फडणवीसांना संपवलं असतं, तुमचा पूर्ण समाज रस्त्यावर उतरला असता. असं म्हणताय की मराठा समाजाला ओबीसी पेक्षा जास्त फायदा ईडब्ल्यू एस मध्ये आहे. अहो साहेब, तुमची जात ही पहिले ओपन मध्ये होती, तुम्ही ओपन मधून ओबीसी मध्ये गेला, ओबीसी मधून तुम्ही एनटी मध्ये गेला, एनटीतून तुम्हाला आता एसटीत जायचं आहे. तुम्हाला कधी कोणी एक प्रश्न विचारलाय का? तुम्हाला कोणी म्हणलंय का तुम्ही असे तुम्ही तुमच्या स्वतःच्या जातीला असं कसं घेऊन चालले? दुसऱ्याच्या जातीबद्दल सध्या सल्ले द्यायला देणारे तुम्ही कोण? तुम्हाला कोणी विचारलंय का? तुम्ही कशामध्ये तुम्ही असं म्हणताय की मराठा समाजाने हे घ्यावं ते घ्यावं, तुम्ही कोण सांगणारे? तुम्ही तुमच्या पुरतं बोलायचं. तुमच्या कास्टला तुम्ही काय देणार काय नाही देणार याच्याबद्दल कोणी काही शब्द बोललाय का? नाही. तुम्ही कोण मालक होणारे मराठा समाजाचे? आणि जरांगे पाटलाच्या नादी लागून ह्या मराठा समाजात वाटोळ झालं हे तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्ही सांगताय बीड जिल्ह्यामध्ये ऐंशी हजार कुणबी प्रमाणपत्र मी दिले, ऑटोमॅटिक दिले का? फुकट दिलंय का? बगर पुराव्याचे दिले का? पुरावे आहे ना, व्हॅलिडिटी कशामुळे होती? पुरावे निशी असल्यामुळेच व्हॅलिडिटी होती ना. तुमचा काय मध्ये संबंध आला? तुमचा काय रोल आला? तुम्हाला तुम्ही कशामुळे मराठा समाजाचे तुम्ही आज्ञाधारक आणि तुम्ही मालक व्हायला चालले, तुम्ही नेते व्हायला चालले मराठा समाजाचे? तुम्ही तुमचं तुमचं बघा ना, तुम्ही इकडे मालक व्हायला तर तुम्हाला अधिकार कोणी दिला? तुम्ही सांगताय की बीडमध्ये घरं जाळण्यात आली, ते घरं कोणी जाळली? तुमचं सरकार आहे, तुमचे मंत्री आहे, तुमचे सत्ता आहे, जाऊन बघा. हा, आता सर्वात महत्वाचा विषय म्हणजे वाल्मिक कराड माणूस कुणाचा आहे? वाल्मिक कराडची जी दहशत होती ती किती होती हे कोणालाही सांगायची गरज नाही, विचारायची गरज नाही. अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये नाही, सगळ्या महाराष्ट्रभर पसरली. त्याचा पाठीराखा कोण होता? त्या काळात तुम्ही मंत्री देखील होता. तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा का दिला? कोणत्या नैतिकच्या आधारावर दिला? वाल्मिक कराडच्या नावावर दिला ना. मग वाल्मिक कराडचं काय काय संत होता कुडाला का महा का कुडाला का असा महानेता होता कोणता की तो लईच असं म्हणजे देवधर्म करत होता? होता तर तो हत्यारच होता ना. कोणत्या प्रकारे त्यांनी माणसाची हत्या केली वाल्मिक संतोष अण्णा देशमुखची? त्यावेळेस कधी त्यांच्या घरी गेला नाही तू, त्यावेळेस चौकशी केली नाही भाड्यात, त्यावेळेस तुला अक्कल नाही आली. नार्को टेस्ट करा, सीबीआय चौकशी करा, आणि तू फक्त काय म्हणतो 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 चौकशी करा, त्याच्या पुढे काय करतो?
मान उंदरा असा त्या गांडुळासारखा आतमध्ये जाऊन बसतो ना, परत बाहेर येतो का? नाही. फक्त शेंगा हाणायच्या, टेस्ट करा, मागणी करा, ही ही हे करा, ते करा, काहीही होत नाही. ज्यावेळेस एखादी मागणी ही लावून धर धरली आणि त्याचा सतत त्याचा पाठपुरावा केला, त्या विषय तो विषय सोडून दुसरं कुठंच नाही गेलं, त्यावेळेस कुठं त्या त्या विषयाचा काहीतरी सोक्षमोक्ष लागतो. परंतु तुम्ही अजून कोणता असा सोक्षमोक्ष लावला? काहीच नाही केलं, फक्त आपल्या तोंडापुरतं बोलायचं, अशी चौकशी करा, ते करा. महादेव मुंडेचं जे प्रकरण घडलं, डॉक्टर संपदाताई मुंडे प्रकरण झालं, काय केलं तुम्ही? मराठा समाजाला तुम्ही म्हणता की पाचशे लोकांनी आत्महत्या केली. तुम्ही सांगताय ना की मराठा समाजातील पाचशे मुलांनी आत्महत्या केली आणि त्याच्या मागे मनोज जरांगे पाटील आहे. अरे भामट्या, मनोज जरांगे पाटील मुळे ज्याने आत्महत्या केली त्यांच्या घरच्यांना रक्कम मिळाली प्रत्येकी दहा लाख रुपये आणि सरकारी नोकरीचं देखील त्यांनी शब्द पाळलाय. जरांगे पाटील कोणाचीही मृत्यू थांबू शकत नाही, परंतु आल्यानंतर पुढच्या कुटुंबाची देखील त्यांनी काळजी घेतली. तुझ्यामुळे काय झालंय? तू तुझ्या स्वतःच्या समाजाच्या तू लोकांना न्याय देऊ शकत नाही. आमच्या इकडे काय गप्पा मारतो तू? तुझं बघ ना, तुला कोणी सांगितलं मराठा समाज नेता व्हायला? फायदा इकडे आणि तिकडे, तू कोणी सांगणारा हाय कोण तू? स्वतःच्या बहिणीला लोक रेट रेटवतात असं म्हणणारा तू आहे. स्वतःच्या बायको करुणाताई मुंडे त्यांच्या बायकोच्या बहिणीचा तू बलात्कार केलास. अरे नराधमा, तुला जागा भेटणार नाही, इतके वाईट कृत्य आहे तुझे. एक नाही असे अनेक तुझे तुझे कांडे आतापर्यंत कोणीही याविषयी बोलले नाही. आणि विषय होता फक्त विषय होता की जरांगे पाटलाला मारण्याची सुपारी तू दिली का नाही दिली, हा विषय चालू असताना तू मराठा समाजाला तू ओबीसी नाव पुढे करायला, ओबीसी बांधवाचा काय संबंध याच्यामध्ये? ओबीसी समाजाचा काय संबंध आहे? ते बांधव आमच्या सोबतच आहे, गावगाड्यामध्ये त्यांचे आमचं हे कधीही न विसरणार असं आमचं एक सोबत आमचं एक प्रेमाने काम काम चालतं. आणि तू कोण सांगणार की यांच्यामध्ये दो, दो, दोघांमध्ये अंतरवालीमुळं दरी पसरली? अरे आम्ही अंतरवालीचे, एकोणावीसशे चौऱ्याण्णवचं जे मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण हे दुसऱ्याने चोरलं, फक्त ती चोरी आपल्या घरातून झाली हे मराठा समाजाला माहीत झालं आणि म्हणून मराठा समाज पेटून उठला. आणि ते आरक्षण कोणी घेतलं सांगायची गरज नाही तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शिकू नका. आणि